तथागत गौतम बुद्धांनी जागरूकता, कळकळ आणि धैर्य, अप्रमाद आणि वीर्य याबद्दल असं सांग. शहाणा मनुष्य आपल्या जागरूकतेने निष्काळजीपणा बाजूला सारून प्रज्ञेच्या शिखरावर चढतो. दुःखविमुक्त होऊन तेथून दुःखात सापडलेल्या मानवजातीकडे पाहत असतो. शहाण्या माणसांच्या दृष्टीत मूर्ख हा पर्वत शिखरावरून दरीतील दिसणाऱ्या माणसासारखा आहे. निष्काळजी लोकांमध्ये जागरूक, निद्रितामध्ये जागृत असा तो शहाणा माणूस उमदा घोडा जसा अडेलतट्टला मागे टाकून पुढे जात असतो तशी प्रगती करीत असतो. निष्काळजीपणाच्या अधीन होऊ नका. कामभोगापासून दूर राहा. जागरूक मनुष्य चिंतनशील असतो. दक्षता, अप्रमाद अमर आहे. अविचार, प्रमाद मृत्यूचे पद आहे. अप्रमादी हे कधीच मरत नाही, उलट प्रमादी हे मृत्वच आहे. दुसरा हेतू कितीही मोठा असला तरी आपल्या ठरवलेल्या हेतूपासून विचलित होऊ नये. एकदा ध्येय हातीशी लागले की निग्रहाने ते धरून ठेवा. सावधान चित्त राहा, आळस सोडा, सम्यक मार्गाचा अवलंब करा. जो या जगात सम्यक मार्गाचा अवलंब करतो तो खरोखरच सुखी असतो. आळशीपणा, अपयश, सुस्तपणा, अपवित्रता, सतत प्रयत्न आणि सम्यक दृष्टी यांच्या साहाय्याने शरीरात घुसलेला आळशीपणा हा विषारी बाण उपटून काढा. प्रमादात फसू नका. विषयभोगा उपभोगात आसक्त राहू नका. अप्रमाद बना व ध्यानात मग्न राहून विपुल सुख संपादन करा. जो अप्रमाद आणि अजागरूक जागरूक आहे, स्मृतिमान आहे, सुविचारपूर्वक काम करणारा आहे, तो संयमी आहे, जो विचारपूर्वक आचरण करणारा आहे व अप्रमत्त आहे, असा पुरुषांचे यश सारखे वाढत असते.